तर धाराशिवमधील कांदा उत्पादक शेतकरी अडचणीत आलाय. सर्वच बाजार समित्यांमध्ये कांद्याच्या भावात घसरण झाली आहे. प्रति क्विंटल 1000 ते 1100 पर्यंत कांद्याचा दर घसरलाय. नवीन सरकार शेतकरी विरोधी असा आरोप आता शेतकरी करू लागलेले आहेत.
300 रुपये बायकाला मजुरी, काय शेतकऱ्याला काय राहत नाही. आणि पावसामुळं कांदा गेलं, नासला, सगळा झाला. आणि 30 रुपये भावाने ह्यांना परवडा, भाडं 7-7 आणि 8-8 हजार रुपये टेम्पोला. मग आता काय करायचं शेतकऱ्यांनी सांगा तुम्ही नेमकं ह्याची बाजू कोण घेणार आहे? सरकार आता नवीन आले, नवीन सरकार घोषणा दिली ती आम्ही भाव देऊ, हे देऊ, ते देऊ, पण अजून तर काय फिक्स नाही, कांद्याला भाव नाही.
काय परवडत नाही. कांदा हा विक्री 30,000 रुपये खर्च येतोय, तर आयात शुल्क केंद्राने लावले म्हणून तर आता तर काहीच परवडा नाही. आणि एकरी निघतं 25 ते 30 कट्टा, तर आम्हाला 35 ते 40 रुपये भाव आणि द्यावा सरकारनं असं आमची इच्छा आहे.
एकरी खर्च किती येत आहे?
एकरी खर्च 30,000 ते 32,000 रुपये खर्च येतो एकरी.
आणि उत्पन्न किती निघतंय?
उत्पन्न एक तर 30,000 रुपये.